वाडा शहरातून अपहरण झालेल्या आठ वर्षीय मुलीचा रात्री केवळ आठ तासांमध्ये शोध लावण्यात वाडा पोलिसांना मोठे यश आले आहे अपहरण करणारा आरोपी मुलीसह सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेला आपल्याला पाहायला मिळते मिळाल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस रोजी पालघर जिल्ह्यातील वाडा शहरातील संजय गांधी नगर येथे सायंकाळी चार ते सहा दरम्यान घराशेजारीत खेळत असलेल्या आठ वर्षीय मुलीचे अपहरण करणाऱ्या आरोपीला रात्रीच्या वेळेस केवळ आठ तासांमध्ये शोध लावण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे या दरम्यानचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला असून यामध्ये यामध मुलीचे अपहरण करताना दिसत आहे वाडा आग्रळी तसेच ऐंशी गावातील होतकडू तरुणांनी या शोध कामी मदत केली आहे शहरातील शास्त्रीनगर भागातून पहाटे पाच दरम्यान आईसम मुलीला लपत चपत घेऊन जात असताना दिसून आला यावेळी जडप घालून त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे आईसम वाडा शहरातील येथे राहणारा गुरुनाथ उर्फ डेव्हिड महादू मुकणे असल्याचे समोर आलेले आहे सध्याची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंदरी पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याचे समोर आलेले आहे या घटनेसंबंधी सर्व माहिती वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्री यांनी पत्रकारांना दिली आहे आ, काल रात्री साधारण नऊ वाजताच्या सुमारास एक महिला आमच्या पोलीस स्टेशनला आली आमचा दिवसभराचं कामकाज संपूच आमच्या अधिकारी रात्रीच्या हजेरीची तयारी करत असताना ही माहिती मिळाली त्यामुळं लहान मुलीचं अपहरण हे नेहमीच आम्ही संवेदनशीलपणे घेतो आणि मुलगी नाही म्हणताच आमच्याकडचे पी एस आय मालकर आणि पी एस आय मांढरे यांनी तत्काळ सदर घटनास्थळी आ, गेले त्यांच्यासोबत आमचं तपास पथक तसेच आम्ही रवाना झालो आमच्यासोबत आमचे संपूर्ण स्टाफ संपूर्ण पोलीस पथक पोलीस स्टेशनचं डे नाईटचं तात्काळ तातडीने आम्ही बोलून घेतलं त्याच्यानंतर आमचे वरिष्ठ अधिकारी एच डी पी ओ झव्हाण यांना देखील माहिती मिली आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आम्ही या मुलीचा शोध तातडीने सुरू केला मुलगी अतिशय लहान होती आणि ती ज्या ठिकाणाहून गेले ज्या झोपडीमध्ये राहते त्या परिसरातली दुकानं बंद होती तिथं गेल्यानंतर ज्या घरांमध्ये दुकानांमध्ये सी सी टी व्ही आहे त्या लोकांना माहिती देऊन त्यांच्याकडून माहिती घेण्याचं काम चालू केलं आणि सी सी टी व्हीचा शोध चालू केला दरम्यानच्या काळामध्ये एका लहान मुलानी आ, एक काका ज्याचं नाव अगोदर त्यांनी एक कीर्ती म्हणून सांगितलं आणि त्याने आ, मुलीला घेऊन गेलेलं आहे अशा पद्धतीचं वयस्कर माणसाचं वर्णन सांगितलं पण त्याला शोधल्यानंतर त्याने ती मुलगी त्यांच्याबरोबर नाही तर दुसरा माणूस आहे काळाला नंतर आम्हाला दरम्यानच्या काळामध्ये एक सी सी टी व्हीमध्ये एक माणूस पांढऱ्या रंगाची टोपी पांढऱ्या रंगाचा फुल शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेला त्याच्यासोबत हिरवट रंगाचं पांढऱ्या टिपक्यांचं स्कर्ट घातलेली एक मुलगी असा घेऊन जाताना दिसला तो व्हिडिओ आम्ही त्या मुलीला दाखवल्यानंतर तिने हा डेविड आहे असं ओळखणा ओळखलं ओळखून सांगितलं आणि त्या मुलाच्या त्या माहितीच्या आधारे तातडीने आम्ही तशा नावाच्या माणसांच्या बाबत विचारपूस केली त्याचा व्हिडिओ आणि ती माहिती आम्ही सविस्तरपणे जेविस्तर जनसंवाद ग्रुपवर तसंच वायरलेस मेसेज करून आणि तो जो ज्या भागामध्ये आता आलेला आहे त्या भागामध्ये शोध सुरू केला तेव्हा त्याचं ते संपूर्ण नाव हे डेव्हिड उर्फ नाव आहे तर गुरुनाथ महादू मुकणे असं नाव असल्याचं समजलं त्याचं रेकॉर्ड आम्ही तातडीने तपासला असता त्याच्याविरुद्ध एक गंभीर गुन्हा खुणाचा गुन्हा आणि एक तीनशे चोवीस म्हणजे शारीरिक दुखापतीचा गुन्हा असे दोन गुन्हे असल्याचं लक्षात आलं गुन्हे जरी जुने असले आणि तो अलीकडच्या काळात इथं राहत नाही तर तो मूळचा जव्हारचा आहे आणि राहणारा सध्या काम करण्यासाठी तो भिवंडीकडच्या एका गावामध्ये कामगार आहे मजूर आहे विठभट्टीचा त्याचं कुटुंब देखील तिकडे असतं परंतु तिरसेच्या यात्रेच्या काळामध्ये तो इकडं आला असावा अशी माहिती मिळाली तर त्याच्या इथं असणारी झोपडी इथं राहण्याचं ठिकाण याचा शोध घेतला तर देसाई नाक्यावर त्याची पत्नी या ठिकाणी राहते अशी माहिती मिळाल्यानंतर तिला तिच्याकडे जाऊन विचारपूस केली तिच्या मदतीने तिच्या नातलगांची माहिती घेतली तेव्हा तिला दोन मुली दोन मुलं असल्याचं कळालं मुलं आणि मुली कुठं राहतात हे शोध घेताना मुलीचं मौज इथलं घराचं ठिकाण शोधण्याकामी आम्ही एक पथक पाठवलं त्याचबरोबर तो या ठिकाणी कुठं पुढे जागेला असेल यासाठी संपूर्ण वाड्यातले जेवढे सी सी टी व्ही आहे ज्या ठिकाणी ठिकाणी सी सी टी व्ही बसवले त्या ठिकाणी आमचं पथक गेलं जनसमाजचे कार्यकर्ते आम्हाला जुळले गेले अशा पद्धतीने आमचे शंभराच्या आसपास पोलीस अंमलदार त्याचबरोबर त्याचवेळी जव्हारवरून आलेले पोलीस निरीक्षक विक्रमगडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची मदत मिळाली आम्हाला आणि शोधकार्य आणखी जोमाने केलं दरम्यानचा काळ हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हेगारासोबत मुलगी गेली ही संवेदनशीलता आणि त्याचं गांभीर्य बघता त्या रात्रीला आमोशाची रात्र असल्यामुळे आम्ही ह्या परिसरातल्या स्मशानभूमी मंदिरं नदीकाठ आणि पुलांच्या खाली इतर अशीच ठिकाणं जिथे काही अघोरी कृत्य होऊ शकतं या ठिकाणी पण शोध सुरू केला तसंच कोमिंग ऑपरेशन केलं या भागातली सर्व पडकी घरं वाडे इमारती बंद पडलेल्या अर्धवती इमारती तसेच बंद पडलेली वाहनं आणि बागा किंवा मोकळी मैदानं शेतं शेतघरं अशी सर्व ठिकाणी आम्ही शोध घेतला या पथकांनी सर्व शोध घेतल्यानंतरसुद्धा मुलगी बराच काळ मिळत नव्हते रात्रीचे नऊ ते पहाटे साडेचार वाजले तरी सर्व पथकांना मिळत नाही नंतर मग आम्ही पथकांचं काम एकत्रितपणे डिवाईड करून पुन्हा भिवंडीकडे तिला पथकाला पाठवण्याची एक आणि त्यानंतर त्याचे नातलग इतर ठिकाणी कुठं असतील ह्याच्यासाठी शोध सुरू केला दरम्यानच्या काळामध्ये तो वेसनी असल्यामुळं पुढं कुठेही येऊ शकतो अशा शक्यता तपासल्या गेल्या आणि पुन्हा पथक पहाटे जेव्हा शोध घेत होतं त्या दरम्यान एक ठिकाणी आपल्या वाड्यातल्याच एका खांडेश्वरी नाक्याकडनं येणाऱ्या रोडवर तो अचानकपणे आमच्या पथकाला दृष्टीस पडला आणि मुलगी होती त्याला ताब्यात घेतलं तात्काळ आणि त्याला पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली त्याच्यानंतर ही मुलीला फक्त चॉकलेट देण्याचा आमिष दिव दाखवून त्याने स्वतःबरोबर लो घेतलं होतं मुलगी त्याच्यासोबत गेली होती तिच्यासोबत काही अनैतिक प्रकार झाला असण्याची शक्यता लक्षात घेता तातडीने दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली त्यामध्ये या मुलीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही मुलीकडनं कोणत्याही प्रकारची तक्रार नाही आणि वैद्यकीय तपासणीमध्ये कोणत्याही आक्षेपार्ह गोष्टी आढळून आल्या नाही या सर्व गोष्टीनंतर सगळ्यांचा जीव भांड्यात पडला ही अत्यंत आनंदाची गोष्ट होती की एवढ्या सगळ्या लोकांनी रात्रभर केलेल्या मेहनतीला यश आलं आणि त्याच्यामध्ये मुलगी सुखरूप मिळवण्यात आम्हाला लवकरात लवकर आ, या शालेबद्दल मी सर्व पोलिस आमचे अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक वरिष्ठ अधिकारी आणि या वाड्यातील संवेदनशील नागरिक जे जनसंवादच्या मार्फतच आमच्याशी जुडले होते त्या सगळ्यांचा आभार मानतो ह्या पुढे देखील आवाहन करतो की अशा पद्धतीने जेव्हा कोणताही सराईत गुन्हेगार किंवा माहितीला असलेला गुन्हेगार जेव्हा आपल्या परिसरात पुन्हा येतो त्यावेळी तातडीने त्याची माहिती पोलिसांना दिली पाहिजे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे अशा पद्धतीने संशयास्पद तो कधी दिसला किंवा अशा कोणताही गुन्हेगार ज्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे आणि तो परतून इकडं आला आहे तर त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवावं आणि तातडीने आम्हाला माहिती द्यावी जेणेकरून अशा घटनांना आढावा घालता येईल तसेच आपल्या परिसरातली लहान मुलं ज्यांना कोणी अशा चॉकलेटच्या आमिष देऊन फसवू नये म्हणून इतर नागरिकांना देखील आवाहन करतो की आपण पालकांव्यतिरिक्त काही पालक व्यसनी असू शकतात ज्यांचं दुर्लक्ष असू शकतं या घटनेमध्ये आपण पाहिलं आहे की हिचे पालकांना जी मुलं आहेत त्यांच्यावर लक्ष देता येत नाही आणि व्यसनी असल्यामुळे आणि मुलांकडे दुर्लक्ष असल्यामुळे मुलं चार वाजता गेल्यानंतर ती घटना पोलिसांना रात्री नऊच्या नंतर समजते आणि त्याच्यामुळं आणखी अडचणी निर्माण होतात तर अशा पद्धतीने लोकांना पुन्हा एकदा आव्हान करतो की अशा संवेदनशील घटनांमध्ये कधीही अशी घटना आपल्या नजरेस येतात था। तातडीने वन वन टूला किंवा पोलिसांना संपर्क साधून कळवावं आणि पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर आपणसुद्धा त्याच्यावर लक्ष सातत्याने ठेवावं मदतीबद्दल पुन्हा एकदा आभार हिंद